राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब या शहराचे 4 वेळाचे आमदार आहेत, आता मंत्री आहेत, परंतु जेव्हापासून त्यांनी आमदार या शहराचे झाले तेव्हापासून या शहरातील विद्यार्थ्यांसाठी त्यांना जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न ते या सर्व उपक्रमाच्या माध्यमातून करतायत. तुम्ही वह्या वाटपांचा कार्यक्रम तुम्ही हा पाहिलेला आहे. आमचा असा मानस आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये अनेक अशा शाळा आहेत महापालिकेच्या माध्यमातून, अनेक अशा परिसर आहेत ज्या ठिकाणी जवळजवळ आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणारा पालकवर्ग राहतो. आता हा शिक्षणाचा खर्च एवढा वाढला आहे तर एक शिवसेनेच्या माध्यमातून का होईना थोडं सहकार्य या मुलांसाठी आपण करूया ही मानसता देऊन आज सरनाईक साहेब या वह्या वाटपाचा कार्यक्रम पूर्ण मीरा भाईंदर शहरात शिवसेनेच्या शाखा प्रमुखाच्या माध्यमातून करत आहेत. आज देखील आपण या परिसरातील शाखा प्रमुख अजयजी, शाखा प्रमुख राहुलजी, शाखा प्रमुख या ठिकाणी हर्षलजी आणि माझ्यासोबत माझे उपशहर प्रमुख या ठिकाणी बाबासाहेब बंडेजी यांच्यासोबत हा वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. मागील काही दिवसापासून परिसरात तसंच महानगरपालिकेच्या गरजू विद्यार्थ्यांना या वह्या वाटपाचा कार्यक्रम शाळेत, शाळेच्या आवारात किंवा शाळेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. उद्या देखील महानगरपालिकेची शाळा क्रमांक 4 काशी गावात मोठ्या स्वरूपामध्ये, का तिथे जवळजवळ 1000च्या आसपास विद्यार्थी आहेत, त्यांना देखील अशाच प्रकारे आदरणीय सरनाईक साहेबांच्या माध्यमातून आम्ही हे वाटप करणार आहोत. सो या प्रकारचे उपक्रम सुरू आहेत.
नाही, नक्कीच. आता काही दिवसापूर्वी गार्डन जे होतं, जे लोकांना ट्रॅफिकचे सिग्नल आणि शाळकरी मुलांना समजण्यासाठी त्या गार्डनचाही उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. आज वह्या वाटपाचा कार्यक्रम आणि आज एक नवीन एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला, म्हणजे ज्यावरून मराठी भाषेवरून ज्यांना डिवचलं जायचं, आज महानगरपालिकामध्ये त्यांनी असा फतवा काढलेला आहे की यंदा महानगरपालिकामध्ये मराठी पत्रव्यवहार होणार आणि मराठी भाषेतच ह्या सगळ्या गोष्टी होणार. हा पहिली महानगरपालिका अशी ठरलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, हे सरनाईक साहेब ज्यांनी त्याच्यासोबत काम केलेलं आहे त्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांचं विजन, त्यांची काम करण्याची पद्धत आणि मराठी भाषेवर त्यांचं प्रेम का आहे हे आम्हा सर्वांना माहिती आहे. आज जवळजवळ 18-17 वर्ष आम्ही सोबत त्यांच्या काम करतोय. त्यामुळे जेव्हा जेव्हा टीका होतात, काही राजकीय अदर पक्ष, इतर पक्ष त्यांच्या पुढा बांधण्यासाठी आरोप प्रत्यारोप करतात, पण आम्हाला माहिती आहे आमचा नेता कसा आहे. तर या नेत्याच्या मनामध्ये मराठी भाषेत, कारण शेवटी हा साहित्यिकांचा एक मुलगा आहे. प्रताप सरनाईक साहेब हे बाबूराव सरनाईक साहेब यांचे सुपुत्र असताना एक साहित्यावरती प्रेम, आपल्या किल्ल्यांवरती प्रेम, गडावरती प्रेम, आपल्या या शहरावरती प्रेम आणि संस्कृती, हिंदू संस्कृती, हिंदू सण आणि प्रामुख्याने मराठी भाषाचं जतन, संवर्धन आणि त्या पलीकडे प्रचार प्रसार कसा होईल यासाठी हा नेता कटिबद्ध आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना जे शक्य आहे त्या त्या गोष्टी ते करत आहेत. त्याचीच ही प्रचिती की आज आपली पहिली मीरा भाईंदर महापालिका आहे की ज्यामध्ये मराठी हा भाषा ही अनिवार्य असेल कोणत्याही. काय झालं, तिकीट झालं तिथं?
राहुल, काय सांगाल, काल तुमच्याकडे पण वह्या वाटपाचा कार्यक्रम झालेला, पुन्हा प्रभाग 14 संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये सरनाईक हे मोठ्या लोकांपर्यंत तर पोहोचलेत, आता शाळकरी मुलांपर्यंत ही पोहोचतात वह्यांच्या माध्यमातून, काय सांगाल?
सर्वात आधी तर मी आपले महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मीरा भाईंदरचे आमदार आहेत, त्यांचे मी प्रताप सरनाईक साहेबांच्या मनापासून धन्यवाद बोलेन की साहेबांनी एवढा छान उपक्रम आणला आहे आणि प्रत्येक मीरा भाईंदरमध्ये प्रत्येक शाखेत हा उपक्रम राबवण्यात येत आहे आणि जे विद्यार्थी गरजू आहेत, जसं की पूर्ण मीरा भाईंदरमध्ये महानगरपालिका आणि आता प्रभाग 14मध्ये इथे मीरा गावठणमध्ये अजय साल्वे शाखा प्रमुख साहेब त्यांच्या माध्यमातून इथे हा परिसर आहे, तिथे हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे आणि विद्यार्थ्याच्या डोळ्यामध्ये खरंच तो आनंद आहे, जे बुक घेताना जो आनंद भेटतो ते खरंच एवढा छान आनंद आहे की आमच्या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांचं मन भरून जातं. आणि आमच्यासोबत उपस्थित विधानसभा प्रमुख आपले सर्वांचे लाडके सचिन मांजरेकर साहेब आहेत आणि सोबत उपशहर प्रमुख आपले बाबासाहेब बंडे साहेब आहेत आणि हर्षल जायबले साहेब आहेत, जे आपले MSL पट्ट्यातले शाखा प्रमुख आणि इतर हे कार्य जे माननीय आमदार श्री प्रताप सरनाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होते ते अतिउत्तम आणि अति सुंदर कार्य होते आणि आम्हाला हे कार्य करताना अति आनंद होतो. आणि साहेब, आम्हाला अशीच जबाबदारी तुम्ही भरपूर वेळा द्या, आम्ही ती जबाबदारी अशाच नीटनेटकेपणाने छान पद्धतीने संपूर्ण पूर्ण करू.
घ्यायला ये पुढच्या वर्षी म्हणजे देणार, पकडून देणार तुला.
किला ही बनाया है, हम लोग किला वाले हैं. चलो आगे.
अजय, काय सांगाल, गेल्या हप्त्यापासून तुमच्या शिवसेनेच्या मार्फत प्रत्येक ठिकाणी वह्या वाटपा झालेला आहे. ही शाळा विशेषतः त्या शाळेमध्ये तू शिकलेला आहे, विविध कार्यक्रमच होत असतात, आज वह्या वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे, काय सांगाल, काय वाटतं तुला?
नक्कीच या ठिकाणी आमचे जेवढे विद्यार्थी आहेत या ठिकाणी शाळेत सगळ्यांनाच मनापासून एक म्हणजे दिवाळीची एक खुशी वाटते, तसं मनात सगळ्यांच्या एक खुशी आहे की या ठिकाणी सगळ्यांना घरोघर घरोघरसुद्धा वही वाटप केलं आम्ही, शाळेतसुद्धा वाटप केलं आहे. तर लोकांच्या मनात एक, लोकांच्या घरोघर एक मेसेज सुंदर चालला की खरंच असा एक नेता की वेगळाही विचार करतो की लोकांच्या घरोघर वही पुस्तक वाटवतो, सगळ्या गोष्टी असतात त्यांच्या मनात, त्यांच्या मनामध्ये असा विकास दरेक प्रकारचा असतो की वही वाटप असला, दिवाळीतले दिवे वगैरे असतात, शिरा असतात, तर एक वेगळंच काहीतरी त्यांच्या मनात येऊन असं सुंदरसा प्रोग्राम आहे नेहमी दरवर्षी करत असतात. असं नाही की काही विचारमध्ये राजकीय विचार अगर इलेक्शनमध्ये आलाय तर लोकांना वाटतं की काहीतरी वाटतं. हे दरवर्षीचा प्रोग्राम असतो सरनाईक साहेबांच्या. गणपतीत सुद्धा सुंदरचा सुंदरचा जे जे डेकोरेशन असतं त्यांनाही आपण ट्रॉफी वगैरे देत असतात सरनाईक साहेबांकडून.